दुष्काळी आष्टी तालुक्यात शेतकऱ्याचा खजूर शेतीचा यशस्वी प्रयोग. बीडच्या आष्टी तालुक्यातील केळसगावी गावातील शेतकरी दत्तात्रय घुले यांनी खजूर शेतीचा यशस्वी प्रयोग केलाय. 1.5 एकरातील खजुराच्या उत्पादनातून त्यांना 12 लाखांचे उत्पन्न हाती आले आहे. मागील 4 वर्षांपासून या शेतीत सातत्य राखत घुले यांनी आर्थिक घडी बसवली आहे. आष्टी तालुका हा दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. त्यामुळे पारंपरिक शेती व्यतिरिक्त आधुनिक शेती करण्याकरिता शेतकरी अनेकदा विचार करतात. मात्र केळसांगवी गावातील दत्तात्रय घुले यांनी कुटुंबाच्या मदतीने ही खजूर शेती यशस्वी केली आहे. केवळ 1.5 एकरात त्यांनी खजुराचे चांगले उत्पादन घेतले असून सध्या खजुराचा तोडा सुरू आहे. राज्यासह परराज्यात खजुराची विक्री सुरू आहे. गुजरात आणि राजस्थान सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रातील खजूर उत्पादक शेतकऱ्यांना देखील राज्य सरकारने अनुदान द्यावे अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान परिसरातील शेतकरी आवर्जून या खजूर बागेला भेट देत आहेत.
आपण केळसांगवी या ठिकाणी आपल्या शेतीमध्ये खजूरच्या 1.5 एकर क्षेत्रावरती 80 झाडांची लागवड केलेली असून या ठिकाणी आपण दोन झाडामधील अंतर 25 बाय 25 एवढे ठेवलेले आहे. त्याचबरोबर या झाडांना कमीत कमी पाण्यामध्ये फळ येतात. एकरी 65 झाडांची या ठिकाणी लागवड होते आणि प्रति झाड आपल्याला 200 किलोपर्यंत खजूर मिळते. कसाही रेट मिळाला तरी प्रत्येक झाड 10 ते 20 हजारापर्यंतचे उत्पन्न आपल्याला मिळवून देते. आपण ज्या झाडांची लागवड केलेली आहे त्यामध्ये आपण बरही ही जात निवडलेली आहे, ज्याची फळे अतिशय आकर्षक आणि खायलाही गोडी असणारे असतात. त्याचबरोबर कमी क्षेत्रामध्ये जास्त जर उत्पन्न घ्यायचं असेल तर असे नवनवीन प्रयोग शेतकऱ्यांनी केले पाहिजेत आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण दुष्काळावरती मात करून अशा फळपिकांमधून भरघोस असं उत्पन्न मिळू शकतो. सध्या आपल्याला या झाडाची खरेदी करायची म्हटलं तर टिश्यू कल्चरच्या झाडांसाठी 4350 रुपये ही जागेवरती किंमत लागते आणि तसं पाहिलं तर ही खूप जास्तीची किंमत होते. सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे परवडत नाही. जर गुजरात आणि राजस्थान शासनासारखी आपल्या महाराष्ट्र शासनानेही या झाडांवरती जर अनुदान दिलं तर आपल्या शेतकऱ्यांना हे झाडं लावणं सोयीचे होईल.
आष्टी तालुक्यातील श्रीमती विजया घुले या पुरस्कारप्राप्त महिला शेतकरी आष्टी तालुक्यातील आहे. त्यांच्या शेतावरती आपण या खजूर बागेची पाहणी करता या ठिकाणी आज आलेलो आहे. या ठिकाणी पाहिलं असता खजुराची अतिशय चांगल्या पद्धतीने लागवड रोपांची या ठिकाणी केलेली होती आणि त्याची जोपासणी चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे आज फळ या ठिकाणी या बागेत आलेलं दिसतंय. आपल्या आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांकडे जर आपण विचार केला तर दुष्काळी परिस्थितीमुळे आपण असं म्हणतो की पाण्याची सोय नाही, परंतु काही फळपिकं अशा आहेत की त्या फळपिकांना पाण्याची गरज कमी लागते आणि अशा फळपिकांकडे जर आपण वळालो, त्याच्यामध्ये खजूर एक महत्त्वाचं पीक आहे, ड्रॅगन फ्रूट सारखं एक महत्त्वाचं पीक आहे. अशा पिकांकडे जर आपण काही शेतकरी जर त्याच्यामध्ये वळाले तर त्यांना आहे त्या शेतीमधून कमी श्रमामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पादन शेतकऱ्यांना निघू शकतं.
Loknayak news.